नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गुढी वस्त्र, पहिला जो व्हिडिओ होता तो साधा गुढी वस्त्र होतं, त्यानंतर डबल लेअर. हे आहे शाही मस्तानी, जे सगळ्यांना आवडते आणि माझ्याकडे ह्या शाही मस्तानीला बरीचशी मागणी आहे. खूप छान रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. खूप जणांना ही गुढी स्वतः शिवायची आहे घरामध्ये. ब्लाऊज पीसचा कपडा असेल किंवा आपल्याकडे कपडा घेऊन असेल, शिलाईचं छोटंफार आपण शिलाई फक्त शिलाई करत असो तरीही गुढी तुम्हाला शिवता येते. हा गुढीचा कटिंगचा आणि शिलाईचा पूर्ण व्हिडिओ आहे. शाही मस्तानीला प्लेट कसे घ्यायचे किंवा तो घेर कसा दिसला पाहिजे, कशा पद्धतीने करायचं, डिटेल ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि तुम्ही तुमच्या तुमच्या गुढीसाठी तुम्ही स्वतः वस्त्र शिवू शकता किंवा तुम्ही गुढी वस्त्र शिवून विकूसुद्धा शकता. तर चालेल, चला पुढे व्हिडिओ टच करते. आणि हा आहे रेड कलरचे हे गुढी आहेत रेडी केलेले आणि व्हिडिओ जो केला आहे तो येल्लो कलरचा आहे आणि येल्लो कलरचा गुढी जो आहे वस्त्र ते पॅक केलं आहे, त्यामुळं हा घेते. नाहीतर तुम्हाला वाटायचं की सुरुवातीला रेड दाखवलं आणि व्हिडिओमध्ये येलो आहे. चला कंटिन्यू करूया. जी शाही मस्तानी गुढी तुम्ही पाहिली त्याचा मी कटिंग दाखवणार आहे. तर कलर तर खूप सुंदर आहे ह्याचा आणि पैठणीमध्ये रफ टफ तुम्ही कसंही वापरू शकता. ह्याची मी आधीच ऑलरेडी तयारी केलेली आहे थोडीफार. हे जे दोरी आहे ते दोरी बनवलेत आणि त्याला ग्रीन असे लटकन लावलेत, कारण का हे खूप मजबूत आहे आणि बांधायला हे होते. लेससुद्धा वापरू शकता, पण मी दोरीच करते ह्याची. आणि हे दोन्ही लटकन आहेत, हे ग्रीन आहे तर त्याला मॅचिंग आहे. आणि वरती जो आपण टोपी करतो त्यासाठी पण हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि जिथं कमी होतं तिथं हा कपडा जॉईंट केलेला आहे. हा असा 5.5 आणि असा 11 इंच हा आपण बाजूला ठेवून. शाही मस्तानीला कपडा जास्त लागतो, तुम्ही ॲडजस्ट करून थोडं हाईट कमी करणार असेल तर तुम्ही ते असं क्रॉस क्रॉस जे पट्ट्या लागतात ते जॉईंट करू शकता. तर ह्याची आता आपण उंची बघूया, असं हे किती ह्याची किती कपडा लागतो ते बघूया रुंदी. तर हे बरोबर मी तुम्हाला मोजून दाखवते. जसं आपण शाही मस्तानीच्या मिऱ्या घेतो त्याच प्रकारे घ्यायचं आहे. तुम्हाला अगर त्या शाही मस्तानीच्या मिऱ्या घ्यायची प्रॅक्टिस असेल तर पटकन होईल. हे बरोबर इथे 1 मीटर म्हणजे इकडून तुम्हाला दाखवते, बरोबर हे 100वरती आल्यानंतर त्यानंतर पुढचा दाखवते, कारण खाली बसून दाखवलं की ते दिसत नाही एवढं. हे बरोबर इथे 35 आलं आहे आणि हे तर शिलाई करून घेतले म्हणजे 36, एक 2 मीटरला थोडासा कमी आहे हे. तर आत्ता हे मी ही बाजू सांगते मी तुम्हाला किती इंच आहे. कमीत कमी 35 इंचाची गुढी पाहिजे आपणाला उंचीला, त्याच्यापेक्षा कमी 30 ते 35 इंच पकडा. तर हे तुम्ही पाहू शकता 29 हा बरोबर आहे, शिलाईत अर्धा इंच जाईल आणि 5 वरती म्हणजे 34 किंवा 33 इंचाची ही गुढी होईल. आणि हे ह्या बाजूला मी पूर्ण शिलाई करून घेतले. आणि हे जे आहे क्रॉसमध्ये येतं, तर तुम्हाला अगर जमत नसेल तर आधी प्लेटा करून घ्या आणि वरचा जो कपडा निघतो तो क्रॉसमध्ये. आणि ही बाजू झाली आणि दुसरी जी बाजू आहे ती किती इंच आहे, एक बाजू ती आणि दुसरी बाजू, दुसरी बाजू किती इंच आपणाला घ्यायचं आहे म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, 9 इंच हे दिसते. म्हणजे ही जी बाजू आहे, मी आता इथे हे कपडा असा व्यवस्थित दाखवते तुम्हाला, हे तुम्ही पाहू शकता. हे जी आहे ही 29 आहे आणि इथे 3-4 प्लेटा जे घेते मी ते सरळ घेते, इथं क्रॉस कट करत नाही. 15 इंचापर्यंत मी हा सरळच घेतला आहे. ह्या बाजूला करावं लागेल त्याला, तर तो व्हिडिओमध्ये दिसेल. 15 इंच आहे. त्यानंतर मी हे क्रॉस कटिंग करत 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 9 इंचापर्यंत तिकडं पोचले. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, आता इथून असं क्रॉस घ्यायचं आहे, इथं जॉईंट मारलेला आहे आणि हा जो आहे हा 9 इंचाचा, म्हणजे इथून पूर्ण 9 इंचापर्यंत तुम्ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. इथून 9 इंचाचा तो कपडा तिकडं ठेवून मार्क करून पूर्ण क्रॉस ते कटिंग करत जायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी किती हे केलं तर हे 2 मीटरचं कवर होत नाही. त्यानंतर आपणाला ह्याच्या प्लेटा घ्यायच्यात. आता प्लेटा कशा घ्यायच्या मी तुम्हाला ते दाखवते. जसं आपण शाही मस्तानी साडीला घेतो तशीच ह्याची पद्धत आहे. टाचणी घ्यायची आहे. माझ्याकडे हा असा बॉक्स आहे जो काय कार्बनसाठी येतो बॉक्स हा शिलाईच्या ह्याच्यासाठी. तर त्याच्यामध्ये ह्या मी अशा टाचण्या ठेवते, म्हणजे तुम्हाला कुठं लागणार पण नाही, हरवणार पण नाही. ही टीप आहे तुमच्यासाठी. तर चालेल, आपण आता ह्याच्या प्लेटा घेऊया पटपट. ह्या प्लेटा घेताना खूप लक्ष द्यावं लागतं. इथे मी किती इंचाची प्लेट घेते ते तुमच्या लक्षात येईल. हे सुरुवातीचं जे आहे बरोबर मी 5 इंच सोडलं आहे आणि त्यानंतरची ही जी प्लेट आहे क्रॉसमध्ये तर हे ही 3.5 इंचाची अशी घेत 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 ह्या सगळ्या प्लेटा मी अशा हे करणार आहे. एकावरती एक ही प्लेट आधी इकडची ही डिझाईन करूनची, वरचं नंतर ॲडजस्ट करायचं. ह्या बाजूचं आधी डिझाईन करून घ्यायचं, वरती नंतर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर हे व्यवस्थित यायला पाहिजे. आणि हे असं हे प्लेट घेताना आज हे जे प्लेटच्या वरती आहे व्यवस्थित ते बसलं पाहिजे, हे लक्ष द्यायचं आहे.
एक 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 तुम्हाला अगर डायरेक्ट येत नसेल तर तुम्ही टाचणी लावू शकता इथे सगळ्या ठिकाणी, ते बरं असतं. ही टाचणी घ्यायची. आता मला खूप प्रॅक्टिस आहे त्यामुळे मला पटकन जमून जातं. ही टाचणी घेतली की तुमची कुठलीच प्लेट अशी असं विस्कळीत होणार नाही किंवा हलणार नाही, त्यामुळे तुम्हाला डबल डबल मेहनत करायची गरज नाही पडणार. हे इथे हे क्रॉस कटिंग करताना बरंचसं असं हे होतं, कमी जास्त होऊ शकतं. तर हा जो आहे तो कट करण्यामध्ये जाईल. तर हे बघा, ही प्लेट आली, त्यानंतर ही प्लेट आली. पण हा कपडा जास्त वाढतोय तर प्लेटा तुम्ही थोड्याशा खाली खेचून घ्यायचा. आता ह्याची परत टाचणी काढायची आणि ही प्लेट खाली घ्यायची. इथं तुम्ही व्यवस्थित त्याला शिकूर केलं तर काही हे होत नाही. हे असं असं, आणि हा गॅप जास्त दिसतोय तर हा असा घ्यायचा आणि परत हे इथे हे करायचं. तर असं तुम्ही घेतले की तुमच्या शाही मस्तानीच्या प्लेटा खूप म्हणजे खूप छान आणि सुंदर येतात. हे बघा किती छान दिसायला लागलं. तुम्ही नवीन असतील, प्रॅक्टिस करत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे काम इझिली जमेल. हे असं केलं आणि हे वरती जे आहे ते असं केलं. पण आता हा भाग जो आहे तो खूप जास्त दिसतोय, तर काय करायचं, हे असं अलगदपणे इकडं उचलायचं. आपणाला हे 5 इंचाचंच करायचं आहे, जे कटिंग करून घेतलेलं आहे तेवढंच आपणाला यायला पाहिजे. तर ह्या प्लेटा अशा एकावरती एक एकावरती एक अशा जवळ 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 घेत जायचं. आणि हे असं, हे इथं असं क्रॉस येणारच आहे. आणि हे जे आतलं आहे त्याला तुम्ही असं फोल्डिंग करू शकता. हे प्लेट जे घेतले ते, हे एक, हे दोन, हे असं करायचं. आणि हे असं तुम्ही ह्याला असा पसरून द्यायचं थोडंसं, म्हणजे शिवतानाच हे करायचं तर तुम्हाला तो सेप दिसेल, शिवल्यानंतर करता येत नाही. हे जे आपण हे करतो त्यावेळेसच ते व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे ही तुमची साडी अशी छान दिसते. तर ह्याचं आता मी हे केल्यानंतर जे काही एक्स्ट्रा आहे इकडचं ते कट करून घेणार आहे. हे पहा, हे असं आणि हे असं. इथे तुम्ही आधी शिलाई करून घ्यायची, त्यानंतर हा जो आहे हे बघा, हे बरोबर तेवढंच यायला पाहिजे.
ज्या प्लेटा हे केलेल्या होत्या व्यवस्थित तिथं अशी डबल शिलाई करून घेतली आणि हे मागे असा हा कपडा लावला कारण तो कवर करण्यासाठी. आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. डबल शिलाई केले व्यवस्थित, हे प्लेटा घातले, त्याला इस्त्री करायचं आहे. आम्ही देताना इस्त्री करून देतो, पण नंतर ते हे झालं तरी तुम्ही घरी इस्त्री करायचं आहे. त्यानंतर हा जो बॉक्स बनवलेला आहे, वरची टोपी ह्याला असं फोल्ड केलं आहे, कमी जिथं पडलं तिथं कपडा जॉईंट केले, नाडी जे शिवून घेतले ते आत टाकले, हे असं व्यवस्थित शिलाई करून घेतलं आणि ह्याला सरळ करायचं दोन्ही बाजूनी, वरच्या बाजूला असं खेचायचं, हे काटवरती येतात आणि हे मागून अशी टोपी येते. हे फक्त इथं ठेवायचं, ह्याला जॉईंट करायचं आणि खालचं पाठीमागचं जे भाग आहे तो त्याला कवर करून फोल्ड करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा पूर्ण हे होतो, म्हणजे शिवून होतो आणि रेडी तुम्हाला शाही मस्तानी जे ह्याच्यासाठी गुढीपाडव्यासाठी साडी व्हिडिओ पाहून तुम्ही शिवू शकता. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहिलं पूर्ण व्हिडिओ तर बघा किती साधी सिंपल पद्धत आहे आणि किती छान गुढ्या दिसतात. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तिन्ही व्हिडिओ टाकलेत, साधा, डबल लेअर आणि शाही मस्तानी, तर नक्की तिन्ही व्हिडिओ पहा आणि शिकण्याचा प्रयत्न करा. चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.